तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे द्रोणागिरी किल्ल्यावर ट्रेक करण्यासाठी. तर चला जाऊया. तर आपण आता पोचली तर गाडी ठेवले, तर चला जाऊया चालत. आता आपण चालू केलंय ट्रेक करायला, तर इकडनं आपला ट्रेक सुरू होतोय. तर आता इथं बघू शकता हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे. तर इथं बघा हनुमानाची छोटीशी मूर्ती पण आहे.
तर आता तुम्ही बघितलात हनुमानाचं मंदिर. तर चला आता आपण जाऊया इकडनं.
वर
तर आपल्या सोबत आहेत पूर्वा पाटील हैकर, विधी आणि केतन.
हाय.
तर चला आता जाऊया इकडनं चढत.
आणि काही
हा, welcome to my YouTube channel.
तुम्ही बघू शकता छोटासा धबधबा आहे, पण तो आता भरलेला नाही, पाऊस नाही सुरू. तर पावसाळ्यामध्ये आपण डबल येऊ इकडे. केतन दमला एवढे लवकर.
आम्ही नाही दमलो असं तुम्हाला वाटेल, पण दमलोय.
थोडा चढण्यासारखा ट्रेक आलेला आहे, तर चला पटकन चढूया.
आपण केदारनाथला कसं लो?
चला आलो.
हा, या या या.
तर यो ट्रेक चढताना दमलत. चला पास. हे बघा असा ट्रेक आहे.
तू नाही बरोबर काढलं,
पोरींसोबत याल तर फोटोग्राफर व्हाल.
<laughs>
पण फोटो बरोबर नाही काढलं त्याने, काल काढून टाकलं.
हो काय
बात तो सही है.
तर आता आपण बसलोय नागमोडी घाटमध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघा अजून एक खाली आहेत सगळी, हळूहळू चढतात. तर इथनं बघा थोडासा हार्ड ट्रेक आलेला आहे, ते सगळी दमलीत.
हो
हे बघा थोडासा हार्ड ट्रेक आहे. तर आता आपण थोड्या वेळात वरती पोहोचणार आहोत.
काका ते
तर खूप टाइम लागला आम्हाला चढायला.
तर हे बघा, आपण आता पोहोचलोय. तर बघा, पोहोचलो आपण फायनली, बघू शकता तुम्ही. तर हे बघा, आपण पोहोचलोय गडावर. तर हे बघा, गडाची एंट्री इकडनं आहे, दरवाजा आहे. तर फायनली आपण पोहोचलोय. तर हे बघा, आपण पोहोचलोय द्रोणागिरी किल्ल्यावर. तोफ ठेवलंय, तरी बघू शकता तुम्ही, इथे तोफ आहे, खूप जुनी आहे. तर चला आता जाऊया किल्ल्याच्या आतमध्ये. हा लोखंड आहे, हा दगड.
आणि तो दगडी आहे.
तर इथनं बघा आपला पूर्ण उरण दिसतोय. हा आपला स्टेशन.
तर पूर्ण गाव आहे इकडं आपला. आपण चाललोय गणपतीच्या मंदिर आहे इकडे छोटासा, तिकडे चाललोय गड गणपती. तर चला जाऊया. तर हे बघा तिकडे तुम्ही बघू शकता, तिकडे मंदिर आहे. तर चला हळूहळू जाऊया. तर बघा तुम्ही बघू शकता तिकडे मंदिर आहे. तर हे बघा आपण पोहोचलोय. इकडे बघू शकता गणपती बाप्पाची छोटीशी मूर्त पण आहे. हे बघा इकडे गणपती बाप्पाची छोटीशी मूर्त आहे. बघा खूप भारी आहे, जुन्या काळातली आहे. बघू शकता मेन ही मुख्य द्वार आहे, हा प्रवेशद्वार आहे हा. आणि इकडे गणपती बाप्पाचे छोटंसं देऊळ पण आहे आणि हा इकडनं मेन प्रवेशद्वार आहे. तर चला आता आपण निघूया इकडनं जायला परत. चला वरती जाऊया.
थांबा पण थोड्या वेळ जाऊ.
याच्यात व्हिडिओ का सर्व.
तर आता आपण चाललोय वेताल देवकडं.
माहिती आहे कुठं आहे, आम्ही चाललोय.
तर चला जाऊया. इकडनंच रोड आहे गणपती बाप्पाच्या मंदिराच्या इकडनं.
पण इथं आलोय गणपती
तर आपण परत आलो इकडं गणपती बाप्पाच्या मंदिराकडं.
आलोय आणि तिथून
तर आपण गेलतो वरती आपली बॅग आणण्यासाठी. तर तुम्ही इथे दादाची फ्लूट ऐकली असेल वाजवताना तर लाईक करा.
तिकडंच गेल्यावर
ते बघा इकडे गणपती बाप्पाचं मंदिर मगाशी दाखवलं तो. इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. हा बघा तो मंदिर. तर चला आपण इकडनं चाललो आता वेताल देवकडं. मी इथं बघू शकता इथं हौद आहे. बघा वरती आलो आपण.
ढकलू.
आता आपण पोचलोय. पहिले आपण रस्ता हरवलेलो, तर आता आपण पोचलोय वेताल देवाच्याकडं. हा बघा मंदिर आहे छोटासा. तर बघा आपण पोचलोय. हे बघा वेताल देवाचं मंदिर आहे आपला. तर बघू शकता तुम्ही वेताल देव.
म्हणजे तोंडावर काटळ.
चला आता आपण निघालो इकडनं. आता कुठेतरी थांबून आपण नाश्ता करणार आहोत. आपण घेऊन आलोय.
बसलो जेवायला, तर चला जेवून भेटूया डायरेक्ट. तर चला आता आपण चाललोय घरी. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, मित्राला सुरुवात केलेली आहे. तर आता चला डायरेक्ट खाली जाऊनच भेटूया आपल्या गाडीच्याकडं आणि तिकडेच आपण व्हिडिओ एंड करू. चला तर आता आपण पोचलोय क्षणभर विश्रांती या ठिकाणाजवळ. तर तुम्ही या मूर्त्या बघू शकता, या समुद्रात भेटलेल्या मूर्त्या आहेत. तर हे बघा, या समुद्रात भेटलेल्या मूर्त्या आहेत, त्या इकडे आणून ठेवल्यात. इकडे पण एक आहे. आपण जरा इकडे वेळ थांबलोय, जरा वेळ बसलोय. तर चला तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यांना बाय.